बालमित्रांनो नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? शाळेत आल्यानंतर आपण अभ्यासाबरोबरच वेगवेगळ्या गमती जमतीही शिकतो की नाही? मग सर्वजण रेडी आहात? ओके. पहा, आज आपण पाहणार आहोत परिसर अभ्यास भाग दोन, अर्थात इतिहास. आणि यामध्ये मागील पाठामध्ये आपण काय पाहिलं? आपण धडा चौथा यामध्ये शिवरायांचं बालपण याविषयी जाणून घेतलं. मग आता आजच्या पाठामध्ये, आजच्या भागात आपण पाहणार आहोत धडा पाचवा, शिवरायांचं शिक्षण. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही सर्वजण रेडी आहात ना? सर्वजण रेडी आहात? एकदा टाळ्या वाजवा बरं, म्हणजे मला कळेल आहात का सर्वजण. तर मला सांगाल, शिवरायांचा जन्म कुठे झाला? वायगाव शाळा, वायगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी माईक घेऊन सांगा बरं मला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोठे झाला?
शिवरायांचे जन्म रायगडवर झाले. शिवनेरी किल्ल्यावर.
सांगा, शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं बरं?
शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
व्हेरी गुड, छान. जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, मग तर त्यांच्या आईचं नाव काय होतं कोण सांगेल बरं?
Jijabai.
Very good, very good. अगदी हुशार मुलं आहात हो. म्हणजे मागचा धडा तुम्हाला अगदी चांगल्यापैकी आठवतोय. आजच्या धड्यामध्ये आपण पाहूया धडा पाचवा आहे शिवरायांचं शिक्षण. पहा, तुम्ही सर्वजण शाळेत येऊन आपण वेगवेगळे विषय शिकतो, गाणी गोष्टी शिकतो, खेळायला शिकतो, छान गाण्यावरती नाच करतो. मग त्यावेळी शिवाजी महाराजांनी कोणतं शिक्षण घेतलं, त्यांनी कोणत्या कला अवगत केल्या, हे सर्व आता आपण पाहूया पीपीटीच्या माध्यमातून. पहा, आजच्या पाठात आपण पाहूया शिवरायांचं शिक्षण. आपल्याला चित्रामध्ये दिसतंय की बाल शिवराय आणि त्यांच्यासोबत त्यांना शिकवणारे त्यांचे गुरु. मग यामध्ये त्यांनी कोणतं कोणतं शिक्षण घेतलं, कोणत्या कला अवगत केल्या, चला तर मग पाहूया.
पहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील म्हणजेच शहाजी राजे हे कसे होते तर अत्यंत हुशार, संस्कृतचे गाढे पंडित होते आणि म्हणूनच ते स्वतः विज्ञा विद्वानांचा अत्यंत आदर करायचे, मान त्यांचा मान ठेवायचे आणि म्हणूनच शहाजी राजांच्या बंगळुरूच्या दरबारामध्ये त्यांनी अनेक भाषा पंडितांना, विद्वानांना आणि कलावंतांनाही आश्रय दिला होता. त्याचबरोबर शिवरायांसाठी सुद्धा त्यांनी अतिशय निष्णांत असे शिक्षक यांची नेमणूक केली होती. पहा, तुम्ही सर्वजण वयाचे सहा वर्ष पूर्ण केले की इयत्ता पहिलीत येता, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा सात वर्षाचे झाले आणि त्यांच्या शिक्षणाला सुरुवात झाली आणि अगदी थोड्याच कालावधीमध्ये त्यांनी लिहिण्या वाचण्याच्या ही कला अवगत केली, म्हणजे ते कलांमध्ये पारंगत झाले, त्यांना लिहायला वाचायला येऊ लागलं. आणि मग लहानपणी त्यांना जिजाऊंनी सांगितलेल्या महाभारत, रामायण, भागवत यातल्या गोष्टी ते स्वतः वाचू लागले. यानंतर शिवाजी महाराजांनी आणखी कोणत्या कोणत्या कला शिकल्या पहा बरं. मला आधी सांगाल तुम्ही कोणते खेळ खेळता बरं? तुम्हाला कोणते खेळ खेळायला आवडतात? भामटण शाळा, कोणकोणते खेळ खेळता बरं तुम्ही सर्वजण? खेळ खेळता ना? वायगाव शाळा, तर तुम्ही जसे वेगवेगळे लपाछपी, खो खो, लंगडी, कबड्डी असे छोटे छोटे तुमचे आवडते खेळ खेळता, त्याचप्रमाणे शिवराय सुद्धा लहानपणी त्यांच्या सवंगड्यासोबत वेगवेगळे खेळ शिकायचे. आणि त्यांना कोणत्या गोष्टी शिकवण्यात आल्या तर त्या काळी पहा, राजे महाराजे यांना युद्धकला अवगत असणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणजे युद्धकला शिकवण्यासाठी छत्रपती शिवरायांना शिक्षकांची नेमणूक करण्यात आली. त्यांना कोणतं कला शिकवल्या तर घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी वेगवेगळ्या कला त्यांना निष्णात अशा शिक्षकांनी शिकवल्या. आणि ह्या कला एक एक शिकत शिकत वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत शिवराय वेगवेगळ्या विद्यांमध्ये आणि कलांमध्ये त्यांना त्यांचा परिचय झाला. त्यांनी ह्या सर्वांचं ज्ञान घेतलं, या कला ते शिकले.
मात्र काय झालं, शहाजी राजे हे आदिलशहाच्या दरबारामध्ये चाकरी करायचे, म्हणजे तिथे ते काम करायचे आणि म्हणून शहाजी राजांना काही राज्य जिंकण्यासाठी आदिलशहाने कर्नाटकात पाठवले. आणि मग शहाजी राजे कर्नाटकातील मोहिमेवर गेल्यानंतर त्यांनी जिजाऊ आणि शिवराय यांना पुणे येथील जहागिरीकडे पाठवले आणि त्यांना पाठवताना त्यांच्या बरोबर हत्ती, घोडे, पायदळ, खजिना, ध्वज तसेच अनेक मातब्बर सेनानी, विश्वासू प्रधान आणि विख्यात शिक्षक यांनाही पुणे येथे रवाना केले. म्हणजे शिवराय आणि जिजाऊ आता पुण्याकडे त्यांचं आगमन झालं. पहा, जेव्हा शिवराय जिजाऊ समवेत पुण्याला आले त्यावेळेस त्यांना त्यांचं बालपण आठवलं की जे बालपण त्यांनी पुण्यामध्ये घालवलं होतं. पुण्यामध्ये प्रवेश करताच त्यांना आठवला तो सह्याद्रीचा उंच उंच शिखर, सह्याद्रीचा कडा. बालपणी ज्या मातीत ते खेळले त्या सर्वांची त्यांना आठवण झाली, त्यांना खूप आनंद झाला. पण आपण पण सर्वजण मामाच्या गावाला किंवा गावाकडे गेलो तर आपल्याला छान वाटतं की नाही, आपल्याला लहानपणीचे दिवस आठवतात. अगदी त्याचप्रमाणे शिवरायांनाही बालपण आठवून अत्यंत आनंद झाला. मात्र आता आपण जे पुणे शहरात राहतो इतकं पुणे शहर काही मोठं नव्हतं, ते अगदी छोटं पुनवडी नावाचं टुमदार असं गाव होतं. मात्र जे शिवरायांना बालपणीचं पुणे आठवत होतं ते पुणे आता तसं राहिलं नव्हतं. का बरं? तर शहाजी राजांच्या शत्रूंनी हे टुमदार गाव उद्ध्वस्त केलं होतं. तेथील सर्व शेतीची नासधूस केली होती, मालमत्तेची नासधूस केली होती, सर्व घरं देवळं पाडून टाकली होती, उद्ध्वस्त केली होती आणि सतत शत्रूचं आक्रमण व्हायचं. त्यामुळे त्या पुणे गावात राहणारे लोक तिथून दुसरीकडे निघून गेले होते, स्थलांतरित झाले होते. शेतं गावं अगदी ओसाड पडली होती आणि जंगलं वाढली होती आणि त्या जंगलामध्ये काय होतं तर लांडगे माजले होते. पहा, माणसं तिथे राहत नसल्यामुळं सगळं पुणे गाव जे अतिशय समृद्ध होतं, गजबजलेलं होतं, त्याची दैन्यावस्था झाली आणि ते उजाड असं गाव झालं. ही पुण्याची दैन्यावस्था पाहून जिजाऊ आणि शिवरायांना अत्यंत वाईट वाटलं. मग जेव्हा जिजाऊ शिवरायांसह पुण्यात आल्या आणि त्या पुण्यात राहायला लागल्या, हे ऐकताच आजूबाजूच्या सर्व लोकांना हायसं वाटलं, त्यांना धीर आला, त्यांना थोडासा दिलासा मिळाला की आता आपण पुन्हा या पुण्या गावामध्ये राहायला येऊया. मग जिजाऊंनी त्या सर्वांना एकत्र करून पुण्यामध्ये छान सुधारणा केल्या. मग काय सुधारणा केल्या तर जी उद्ध्वस्त झालेली देवळं होती, जी शेतं होती, पुन्हा नव्यानं ती देवळं दुरुस्त केली. सर्व लोक आता आपल्या पुण्यामध्ये येऊन घरांमध्ये राहू लागले, घरं दुरुस्त झाली आणि मंदिरांमध्ये मंदिरांचा जीर्णोद्धार करून म्हणजे मंदिरं पुन्हा नव्यानं दुरुस्त करून तिथे सांज सकाळ आता पूजा आरती होऊ लागली. आणि शेतं सुद्धा राहायला, लोक राहायला आल्यानंतर त्यांनी शेतं सुद्धा करायला सुरुवात केली. छान शेती होऊ लागली आणि त्यामुळे पुन्हा पूर्वीचं वैभव या पुण्याला मिळालं. आता गाव गजबजू लागलं आणि या पुण्याचा काय झाला तर कायापालट झाला. कोणामुळे तर जिजाऊ आणि शिवराय पुन्हा पुण्यामध्ये आल्यामुळे. यानंतर पहा आता पुण्याची तर कायापालट झालेला आहे. याचबरोबर दादाजी कोंडदेव यांनी सुद्धा काय कामगिरी केली आहे हे आपण पाहूया. जिजाऊ आणि शिवराय ज्यावेळेस शहाजी राजांबरोबर कर्नाटकात गेले तेव्हा पुणे या जहागिरीची व्यवस्था पाहण्याची जबाबदारी दादाजी कोंडदेव यांच्याकडे होती. कोण होते बरं हे दादाजी कोंडदेव? तर ते कोंढाण्याचे सुभेदार होते. ते शहाजी राजांचे अत्यंत इमानी आणि शिस्तप्रिय न्यायी असे त्यांचे सुभेदार होते. कोंढाण्याचे सुभेदार होते, इमानी सेवक होते. अत्यंत कडक शिस्तीत आणि अत्यंत निष्ठावान असे दादाजी कोंडदेव होते. त्यांनी शहाजी राजांच्या आदेशानुसार पुण्यामध्ये एक किल्ला बांधला, मोठा वाडा बांधला की त्या वाड्याचं नाव आहे लाल महाल. त्यांनी पुण्यामध्ये आल्यानंतर पुण्यामध्ये सुरू काय केलं तर शेतामध्ये लोकांनी लागवड करावी यासाठी शेतकऱ्यांना त्यांनी प्रेरणा दिली. तसेच त्यांना शेतसाऱ्यामध्ये सूट दिली. आता सारा, सारा म्हणजे काय तर पहा, जेव्हा शेती केली जायची त्या काळामध्ये शेतीचे जे उत्पन्न निघेल म्हणजे शेतातून जे पीक निघेल त्याचा उत्पन्नाचा काही भाग हा राजदरबारी काय करायला लागायचा, द्यावा लागायचा कर म्हणून, ज्याला सारा म्हटलंय. मग आता हा काय हा जो सारा भरायचा होता त्यासाठी त्यांनी काय केलं दादाजी कोंडदेव यांनी, तर जशी शेती असेल म्हणजे जर शेती बागायती असेल, उत्पन्न जास्त निघत असेल तर त्यासाठी त्यांनी जास्त सारा आकारला. जर शेती कमी उत्पन्न देणारी असेल, अगदी कोरडवाहू असेल, त्यात पीक जास्त येत नसेल तर तिथे सारा कमी केला. म्हणजेच जमीन जशी आहे, जमिनीचं जसं उपजाऊ प्रतवारी आहे त्याप्रमाणे सारा ठरवला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना अतिशय आनंद झाला. शेतीमध्ये लोक जास्तीत जास्त शेती करू लागले, लागवड करू लागले. मात्र त्याच वेळी आणखी एक प्रश्न होता की या शेतांमध्ये लांडगे भयंकर माजले होते आणि ते काय करायचे तर गावात येऊन लोकांना त्रास द्यायचे, शेतीची नुकसान करायचे.
यावरही उपाय दादाजी कोंडदेव यांनी काढला. त्यांनी काय केलं तर लांडगे मारण्यासाठी बक्षिसं लावली आणि त्यामुळं बक्षिसांच्या हेतूने का होईना बरेच लांडगे मारले गेले. आणि आणखी दुसरा प्रश्न होता कोणता, तर अगदी चोरांचा सुळसुळाट झाला होता. रात्र झाली की चोर येऊन लोकांना त्रास द्यायचे. यावरही त्यांनी मार्ग शोधला. त्यांनी शेतकऱ्यांची पथकं निर्माण केली. पथकं म्हणजे काय, असे गट. आपण तुम्ही खेळताना गट करताय की नाही, तसे शेतकऱ्यांचे गट केले आणि त्यांनी रात्रीचा पहारा देण्याची सोय केली आणि या पहाऱ्यामुळे चोरांचाही बंदोबस्त झाला. म्हणजेच लोक अतिशय आनंदी झाली की त्यांच्या समस्या सुटल्या. आणि दादाजी कोंडदेव आणि निजामशहाचा वजीर मलिक अंबर या दोघांनीही या शेतीचे सुधारणा आणि सारा वसुली म्हणजे कर वसुली या दोन्ही क्षेत्रामध्ये अतिशय महत्वाचं आणि मोलाचं काम केलं. यामुळेच सगळीकडे काय झालं, लोक आनंदी झाली, प्रजा सुखी झाली. पुढे पाहूया आपण की आपला जो आजचा पाठ आहे की शिवरायांना कोणतं शिक्षण मिळालं, त्यांना कोणतं शिक्षण दिलं, तर याविषयी पाहूया. जेव्हा शिवराय पुणे जहागिरीमध्ये आले आणि त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत वेगवेगळ्या कला शिकल्या होत्या, जसं की घोड्यावर चढणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे, ह्या त्यांनी विद्या शिकल्या होत्या. मात्र पुण्यामध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांच्या आई कोण, वीरमाता जिजाऊ यांनी त्यांच्या बाल शिवाजीला म्हणजे शिवरायांना त्यांना शिक्षण देणं चालूच होतं. बंगळुरूहून येतानाच शहाजीराजे यांनी शिवरायांच्या शिक्षणासाठी अनेक मातब्बर नामवंत शिक्षक पाठवले होते आणि त्या शिक्षकांनी वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या शास्त्र, कला, विद्या शिवरायांना शिकवल्या आणि त्याचबरोबर जिजाऊंची सुद्धा त्यांना शिकवण सुरूच होती. मग त्यांना कोणत्या कला शिकवल्या? उत्तम राज्यकारभार कसा करावा, म्हणजे एक प्रजाहित दक्ष राजा कसा असतो, त्याने कसं शिक आपली प्रजेचं रक्षण कसं करावं, प्रजेची माते अगदी पित्याच्या मायेनं आणि मातेच्या ममतेनं कशी काळजी घ्यावी, म्हणून उत्तम राज्यकारभार कसा करावा याचं त्यांना शिक्षण दिलं. त्याचबरोबर शत्रू असायचे की शत्रू काय करायचे, आपल्या राज्यावरती लढाई करायचे, मग त्या शत्रूशी युद्ध कसं करावं, युद्धकला, त्याचबरोबर आपल्याला आवश्यक असणारे किल्ले कसे बांधावेत, घोडे आणि हत्ती की जे आपल्याला आवश्यक आहेत राज्यकारभारासाठी, युद्धासाठी, त्यांची परीक्षा कशी घ्यावी, शत्रूच्या जर तावडीत सापडलो तर तिथून कसं निसटावं, म्हणजेच गनिमी कावा, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना काय झालं, त्यांना या वेगवेगळ्या विद्या शिकवल्या गेल्या, हे सर्व शिक्षण दिलं.
वीरमाता जिजाऊंनी त्यांना हे वेगवेगळं शिक्षण दिलं. मग ह्या जिजाऊंनी आणखी काय शिकवलं पहा बरं. वीरमाता जिजाऊ यांना या कोण होत्या? तर एक त्या सर्वसामान्य नव्हत्या, तर त्या सिंदखेडचे लखुजी जाधव यांच्या त्या कन्या होत्या आणि त्याचबरोबर शहाजी राजे यांच्या पत्नी. त्यामुळं राजकारण आणि युद्धनीती हे सर्व या सर्व विषयाचं बाळकडू वीर वीरमाता जिजाऊंना अगदी बालपणापासूनच मिळालं होतं. दोन्हीही घराण्यांची प्रसिद्ध अशा असलेल्या घराण्यांची लढाऊ परंपरा त्यांच्या ठाई एकवटली होती. जिजाऊ अत्यंत स्वाभिमानी आणि स्वातंत्र्य अत्यंत शूर आहेत, धाडसी आहेत. मात्र त्यांनी कितीही पराक्रम गाजवला, शर्थीची अगदी पराक्रमाची शर्थ जरी केली तरीही सुलतानाच्या दरबारात ते चाकर म्हणून काम करायचे. म्हणजे त्यांच्या सर्व पराक्रमाला तितकंसं त्याचं चीज होत नव्हतं, त्यांना मान मिळत नव्हता. आणि याचा वीर वीरमाता जिजाऊंना अत्यंत वाईट अनुभव आला होता. कोणता बरं? तर जिजाऊंचे वडील म्हणजे सिंदखेडचे लखुजी जाधव हेही अत्यंत शूर असे सरदार होते. मात्र त्यांचाही भर दरबारामध्ये निजामशहाने त्यांची हत्या केली होती. हा अत्यंत कटू असा प्रसंग जिजाऊंनी काय केला होता, पचवला होता. हे दुःख त्यांनी पेललं होतं आणि म्हणूनच सुलतानाची ही सुलतानशाही ही पाहून त्यांनी मनोमन ठरवलं, एक निश्चय केला. कोणता बरं? त्यांनी ठरवलं की आपल्या शिवबाला अशी परक्यांची चाकरी करावी लागणार नाही आणि म्हणून त्याने स्वतःच स्वराज्य स्थापन करावं, स्वतःच राज्य स्थापन करावं आणि लोकांचं स्वतःच म्हणजेच आपल्या लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करावं अशी त्यांची मनोमन इच्छा होती. आणि त्याच विचाराने त्यांनी शिवरायांना वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान दिलं, वेगवेगळी शिकवण दिली. विचारांनी त्यांनी शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ इथेच रोवली. आता त्यांना या शिवरायांना त्यांचे जे सवंगडी होते त्यांचीही मदत झाली. मग कोण सवंगडी होते? तर जे मावळात राहतात त्यांना म्हटलंय मावळे. हे मावळे कसे होते? तर अत्यंत इमानी होते, कष्टाळू होते, चपळ होते, काटक होते. इतके काटक होते की ते वाऱ्याच्या वेगानं धावायचे. क्षणात इथे तर क्षणात ते कुठल्या कुठे निघून जायचे. त्यांना घोड्यावर बसणे किंवा ह्या सर्व काटकपणामध्ये ते अत्यंत पारंगत होते.
आणि मात्र या एवढा त्यांच्या अंगी पराक्रम असून सुद्धा सुलतानी राजवटीने ते गांजलेले होते. म्हणजे सुलतानाचे सैनिक येऊन त्यांना त्रास द्यायचे, गावाच्या गावं लुटायचे आणि लोकां अशा त्यामुळे ते काय झाले होते तर अत्यंत दुःखी झाले होते. मग या सर्वांसाठी आपण काहीतरी करावं असं शिवरायांना मनोमन वाटत असे. घरी आल्यानंतर मित्रांशी खेळून बोलून घरी आल्यानंतर ते आपले सर्व मनातील विचार आपल्या आईला सांगायचे, म्हणजे जिजाऊंना सांगायचे. मग त्यांचे विचार ऐकल्यानंतर ते हितगुज होत असताना आपण चित्रात पाहतोय पहा, जिजाऊ आपल्या बालशिवरायाला काय सांगतात? त्या म्हणतात, शिवबा, भोसल्यांचा वंशज पूर्वज कोण आहे तर प्रभू रामचंद्र आहेत. की प्रभू रामचंद्राने पराक्रम गाजवून दुष्ट अशा रावणाचा संहार केला, रावणाला काय केलं, ठार केलं आणि प्रजेला सुखी केलं, प्रजेला त्या रावणाच्या जाचातून मुक्तता दिली. आणि त्याचबरोबर जाधवांचा वंशज कोण आहे, पूर्वज कोण आहे तर श्रीकृष्ण, की ज्यानं कंसा दुष्ट असलेल्या कंसाला ठार केलं आणि त्यानेही प्रजेला सुखी केलं. अरे शिवबा, तूही याच वंशातील आहेस की नाही, आणि म्हणूनच तू सुद्धा या दुष्ट सुलतानशाहीचा नाश करू शकतोस, संहार करू शकतो आणि गरीब अगदी गांजलेल्या प्रजेला तू सुखी करू शकतोस. या आईच्या उपदेशानं, या बोलण्यानं शिवरायांना अत्यंत हुरूप यायचा. त्यांना खूप असं भ काय वाटायचं की मी हे नक्की करू शकेल, अशी त्यांच्यामध्ये प्रेरणा कोणी जागृत केली तर जिजाऊंनी जागृत केली. त्यांना बालपणी ऐकलेला सर्व रामायण महाभारतातली गोष्टी आठवायच्या, वीर पुरुष आठवायचे आणि सतत मनात यायचं की आपणही अन्यायाविरुद्ध लढलंच पाहिजे आणि दुष्टांचा संहार करून, नाश करून आपण स्वराज्य स्थापन केलं पाहिजे, आपली प्रजा रयत कशी केली पाहिजे, सुखी केली पाहिजे. मग असं वाटून शिवरायांनी काय केलं तर आईच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी स्वतःचा नवा अंमल सुरू केला, म्हणजेच स्वतःच्या पद्धतीने त्यांनी राज्यकारभार सुरू केला. पुणे जहागिरीमध्ये आता त्यांनी आपल्या मातोश्री जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे आपलं नवीन अंमल म्हणजे नवीन कारभार सुरू केला. आणि यासाठी अर्थातच त्यांना शहाजी राजांनी पूर्वतयारी करून दिली होती. कोणती बरं? शहाजी राजांनी त्यांच्या सोबत बंगळुरूवरून अनेक मातब्बर विश्वासू आणि इमानी निष्ठावंत सैनिक पाठवले होते, निष्ठावंत लोक पाठवले होते की ज्यामध्ये सम्राट निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सोनोपंत डबीर अशी अत्यंत मातब्बर मंडळी, विश्वासू मंडळी शहाजी राजेंनी जिजाऊ आणि शिवराय यांच्या सोबत पाठवली होती. थोडक्यात हे सर्व मंडळी म्हणजे शिवरायांचं जणू अष्टप्रधान मंडळच शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे हे निष्ठावंत अधिकारीच होते.
शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम पाहावा यासाठीच तर हे अधिकारी सर्व आले होते आणि म्हणूनच यांच्या मदतीने लोकांच्या सुख दुःखामध्ये शिवराय काय सहभागी होऊ लागले. आणि त्याच वेळी निष् त्यांनी रयतेची अगदी मातेच्या मायेनं काळजी घेतली आणि त्याचबरोबर जे कोणी अन्याय करत होते त्यांचाही त्यांनी त्यांना शिक्षा केली, त्यांना त्यांचा दुष्टांचा संहार केलाच, मात्र आपल्या रयतेमध्ये जे चुकीचं वर्तन करत होते, अन्याय करत होते त्यांना शिक्षा दिली आणि या पुणे येथील जहागिरीचा त्यांनी कायापालट केला. पुढे जेव्हा शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं त्या स्वराज्य स्थापनेचं हे कोणी हे जणू काही एक छोटासा नमुना सर्वांना पाहायला मिळाला आणि इथेच तर झाला स्वराज्याचा अरुणोदय. पहा, शिवरायांनी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली असा आपला छोटासा कारभार सुरू केला पुणे येथे. बालमित्रांनो, त्या काळी लहान वयामध्ये लग्न करण्याची पद्धत होती आणि म्हणूनच आता शिवरायांसाठी सुद्धा स्थळं पाहायला सुरुवात केली. आणि मग फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील सईबाई यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा विवाह झाला. मोठ्या थाटामाटाने हा विवाह झाला आणि शिवरायांचे दोहोचे चार हात झाले. तर अशा प्रकारे आजच्या या पाठामध्ये आपण पाहिलं की शिवरायांनी बालपणी कोणतं शिक्षण घेतलं, की युद्धकलेचं ज्ञान असेल, राज्यकारभार कसा करावा, त्याचबरोबर एक राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडण्यासाठी म्हणून त्यांना त्यांच्या मातेनं अर्थात जिजाऊंनी कोणत्या वेगवेगळ्या कला शिकवल्या, कोणतं हितगुज त्यांच्यामध्ये झालं, याबद्दल आपण शिक आपण आजच्या या पाठामध्ये पाहिलं. आणि यानंतर स्वराज्याचा छोटा नमुना असलेला हा कारभार त्यांनी जो पुण्यामध्ये सुरू केला, म्हणजे स्वराज्याचा अरुणोदय जो झाला तो अरुणोदय झाला अरुणोदय झाल्यानंतर स्वराज्य कसं स्थापन केलं, त्यासाठी त्यांना कोणी मदत केली आणि स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कशी झाली हे आपण पुढील पाठामध्ये पाहूया. धन्यवाद.